हाय हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. आजचा आहे माझा डेली रुटीनचा ब्लॉग असणार आहे. ते बघत होत झाली ते अशा प्रकारचे मी ते काल चार्ट लावलेले आहेत आणि ते मला एक चार्ट लावायचा आहे आणि हे मुलांना शिकण्यासाठी खूप छान आहे, त्याच्यामुळे मी चार्ट लावलेले आहेत. तुम्हाला कसे वाटते हे? एवढे लांब दिसत असेल. हे आहे पहिला वन टूचा चार्ट आणि हा आहे नंतर अ आईचा चार्ट. मराठी आई येणं खूप गरजेचं आहे. आजकालच्या दुनियामध्ये इंग्लिशला स्कोप जास्त आहे, त्याच्यामुळे पण मराठीचाही स्कोप जास्त वाढत चालला आहे. तरी पण आपल्या मुलांना मराठी येणं खरंच खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी अ आई पण त्याला शिकवत असेल. आणि तिकडे आहे ए बी सी डीचा चार्ट, हा आहे बर्ड्सचा चार्ट आणि हा डोमेस्टिकल ॲनिमल. हे पक्षी आहे, डोमेस्टिक जंगली प्राणी आहेत. आणि इथं लावायचं आहे मला, इथे जागा दिसते तिथे फ्रूटचं लावायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, हे हे दोघं जण अशा प्रकारचा खेळात बसलेले आहेत. खूप मस्ती करतात, खूप रडतात, ऐकत पण नाहीत. बघून घ्या. बघा इथे त्याचे पप्पा आले होते ऑफिसवरून आणि हा ना ह्याला ना काहीतरी सरप्राईज द्यायचं होतं ना, तो एवढा रडत होता त्याच्यासाठी. बघा हे त्याला सरप्राईज दिले आणि त्याची खुशी तुम्हाला यातूनच दिसत असेल. कारण की त्याला टेडी इतका आवडत होता की तो कोणाच्याही घरी गेला आणि त्याला टेडी खूप आवडत होता. तो कोणाची टेडी घेऊन येत होता. मग तिथे ना आमचे जरा पाहुण्यांचे तो टेडी घेऊन आला. पण ना त्याला एवढी आवडते की मला काही माहीतच नव्हतं, कारण की पहिला टेडी होता तो काही त्याने जास्त यूज केला नाही. मग इकडे बघा त्याच्या पप्पांनी त्याला ना आज टेडी आणला. हा टेडी होता काहीतरी पाचशे रुपयाचा आणि एवढी मस्ती, जाम मस्ती करत होता. आणि मग मी गेले होते आज बाहेर. तर आज माझं खरं तर खूप छान असं मन ना कशावर गेलं होतं तुम्ही बघत असाल की ह्या आहेत मंचुरियन, गोबी मंचुरियन. मला एवढे मंचुरियन आवडतात विचारू नको. की बघा ह्याने लगेच त्याच्यासोबत गप्पा मारतोय आणि गप्पा मारत मारत मला बोलत होता, मम्मा तू पण याला ना खाऊ घाल, मला खाऊ घालतेस ना त्याला पण खाऊ घाल.
आणि
आणि तो ना फक्त मंचुरियन, त्याला ना भारी भारी फक्त बाहेरचं खायला खूप जास्त आवडतं.
शिवते जिया.
एवढा आगाऊपणा करतो ना आता कुठेतरी जरा. आणि इथे आज आम्ही जरा बाहेर गेलो होतो. बाहेर गेल्यावर ना एका दुकानात माझं काम होतं. मग इथे त्याला त्याच्यासारखी गाडी दिसली, त्याला मी तशी गाडी घेतलेली आहे. तरी पण त्याचा इथं आगाऊपणा काय संपतच नव्हता. मग आम्ही तिकडून आलो घरी, कारण की कालच्या रात्री तर काय मी व्हिडिओ नंतर केलाच नाही. मग दुसऱ्या दिवशी काय होतं, त्याला ना सुट्टी असल्यामुळे ना मी त्याच्या इथे नेल कटिंग करत होते. कारण की ना मी मुलांच्या आपण ना आठवड्याला नेल कटिंग केले पाहिजेत, कारण की ना त्यांच्या खेळून खेळून हातामध्ये ना नखामध्ये माती धूळ वगैरे साचून बसते आणि तेच हात ते तोंडात घालत असतात. त्याच्यामुळे ना आपण त्यांना ना पर्सनल हायजीन कसं मेंटेन ठेवायचं हे त्यांना शिकवायला पाहिजे. मग बघा इथे ना लहान मुलांचं ना असं मुश्किलने ते असे काढू देतात नखं, कारण की आमचा बारका तर काय मला नखं काढू देत नाही. मग इथे मी हा खूप लहानपणापासून शांत आहे आणि तो छान असं मला नेल कटिंग करून देत असतो.
झालं झालं ते झालं.
आणि तो बोलतो मम्मा इथे माझा नख राहिलं, हा पण काढ, हे पण काढ, माझी लेगची पण काढ.
एवढा मस्ती करतो ना, खरंच माझा बाबा तर खरंच खूप सुंदर आहे. आणि त्या म्हणजे तो प्रत्येक गोष्ट ऐकतो आणि तो नेल्स कटिंग ना प्रत्येक वीकला करायला लावतो, मम्मा माझे नेल्स कटिंग कर.
फॅन बारीक कर, बंद कर फॅन, नाही तर बाबा.
आणि अजूनही त्याचं वय काय तेवढं नाही आहे त्याला समजण्या इतकं, तो फक्त तीन वर्षाचा आहे.
त्यातले ऍपल बिपल आण पियर बियर काहीतरी.
मग आम्ही ना इथे ना मी त्याच्या ना हळूवारपणे नखे काढत होती, कारण की नखामध्ये काही साल्ट वगैरे यायला नको, कारण की मला तर खूप भीती वाटते त्याची नेल कटिंग करताना. इथे बघा नेल कटिंग ना मी माझ्या आणि हे ना नेल्स ना पूर्ण असे खाली पडू द्यायचे नाहीत, कारण ना नेल खाली पडल्यावर तुम्हाला माहीत असेल की काय येतं.
झाले कटिंग करून बघ किती घाण.
मी त्याला ओरडत होते, घाण नका तुझे शिवा. नंतर म्हणायचा छी मम्मा खूप घाण झालेत माझे नेल्स.
तिथं त्या मोबाईलमध्ये गंदा म्हण, गंदा.
मग बघा मग घरामध्ये ना मी तिकडे दूध तापायला ठेवलं होतं आणि मला तिकडे पण जायचं होतं आणि तोपर्यंत मी बारीक गॅस करून ह्याच्याजवळ बसले.
त्या मोबाईलमध्ये तसं बघ, तिथं म्हणा, त्या मोबाईलमध्ये गंदा असं म्हण, या म्हण ना गंदा.
मग हे नेल्स कटिंग वगैरे केलं आणि काम करता करताना मी ह्याला एकट्यालाच गॅलरीमध्ये खेळायला लावलं आणि हा तर कुठे काय उठून जात नव्हता. आणि खरं तर ना तो असं त्याला जिथे बस म्हणाल ना तो तिथेच बसतो.
हो का गंदा गंदा.
एवढा लहान असेल पण तो एवढा समजदार आहे ना, मला त्याची मूर्तीपेक्षा कीर्तिमान का कीर्तीपेक्षा मूर्तिमान असं काहीतरी म्हण आहे, सॉरी मला काय येत नाही. आणि आज आमच्या बाळाला मी देणार होते किवी, कारण की ना किवी खाल्ल्यानं खरंच खूप छान असतं. कारण ते आमच्या बाळाला पहिल्यांदाच मी किवी देत होते, ही अर्धी किवी घेतली, त्याचं पाठीमागचं पूर्ण साल्ट काढलं आणि मिक्सरला ग्राइंड केलं. कारण की हा व्हिडिओ ना माझे ड्राफ्टमधले व्हिडिओ आहेत, आमच्या बाळाला मी काय काय देते हे तुम्हाला दाखवणार होते, पण मला काय हे व्हिडिओ तुम्हाला दाखवायला तुमच्यापर्यंत काय पोहोचवताच आले नाहीत.
ना जीन्सवर ना टॉपवर, तू भारी दिसतेस साडीवर.
आणि ते बघा मी ना बाहेर चालले.
चला मी आणि प्रेम आता चाललेलो आहोत सोनारच्या दुकानामध्ये. आणि इथे जरा ना थोडीशी लाईट नसल्यामुळे आमचा ना एवढं व्यवस्थित व्हिडिओ येणार नाही. आणि इथं आता आम्ही दोघं जण ऑटो ऑटो पकडतो आणि लगेच निघतो. बाळाला तर ठेवलं आहे घरी.
मग आम्ही इथे ना बाळाला चेन घ्यायचं होतं, कारण की बाळाला पैंजणच नव्हतं, कारण की पहिलं पैंजण होतं ते पण त्याचं खराब झालं होतं, म्हणून ना त्याला पैंजण घ्यायला आले.
मला चांगलं आपलं वर्षभर तर खा, आता कोंडे काढून घालणार आहे मी त्याला.
पण इथे पैंजण काय छान नव्हते, कारण की मुंबईचं ना चांदी जरा खराब होऊन जाते, त्याच्यामुळे मी काय इथं पैंजण बघितले आधी कसे आहेत काय आहेत.
हां असं पण हे खूपच जास्त जाड आहे हो.
मला ना माझ्या मोठ्या बाबासारखे पाहिजे होते. आणि आमच्या गावची तर काही चांदी खराब नाही होत, पण मुंबईची चांदी मोस्ट ऑफ ना आम्हाला तर खराब वाटते, तुम्हाला माहीत नाही कशी वाटेल, कारण की हा आमचा खूप वर्षापासून अनुभव आहे. कारण आम्ही सर्वजण गावाकडूनच चांदी वगैरे घेऊन येतात आणि तसंही सोनं मोस्ट ऑफ गावीच केली जातं. कधीतरी या चुकून इथे बनवायचं असेल तर बनवतो, कारण की जास्त तर काही बनवत नाही.
तर माझं दाखवू का?
आणि हे ते बघा हा तर काय ऐकत नव्हता, तो असा मस्ती जाम करत होता की त्याला वाटत होतं मम्मा मलाच काहीतरी घेते, पण मी इथे त्याला ना बसवलं होतं आणि तो इतका छान बसतो ना, त्यांच्या सर्वांशी गप्पा मारत होता.
माझा युट्यूबचा व्हिडिओ आहे हो, युट्यूबचा व्हिडिओ आहे म्हणून.
आणि ते बघा हा पैंजण ना काहीतरी खूप महा तीन एक हजाराचा होता, अडीच तीन हजाराचा. मग इथे मी आले होते, हे तर काय आले नव्हते कारण की हा दोन चॉईस केल्या होत्या मी, पण जरा त्या जास्त आवडले नाहीत. त्यानंतर बघा मला आईने हे गावाकडनं चेन घेतले होते आणि हे का आमच्या गावचे चेन होते, पण ना ज्या दिवशी घेतले ना त्या दिवशी मी काय फोटो काढले नाही, कारण की मी पंधरा वीस दिवस झाले हे चेन घातले, पण माझ्या काही लक्षातच नाही तुम्हाला दाखवायचं का.
मग हे बघा अशा कर असे माझ्या आईने पैंजण घेतले होते, कारण आमची तर आजी एवढी गुणी आहे ना, आमच्या माझ्या मुलांची तर खूप लाड पुरवते, कारण की ना आता भावाची लेकरं जरा थोडे तरी मोठे आहेत, कारण की आमच्या घरात हात छोटा आहे.
माझं पैंजण कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा, कारण की आमच्या आजीचं गिफ्ट आहे हे.
चला तर त्यानंतर मी बनवणार आहे की इथे आज बनवते गाजराचा हलवा, कारण की इथे बघा एक किलो गाजर धुवून हे छान ना साल्ट वगैरे काढून घेतलं आहे आणि पुढचं शेंडा आणि बुडकाना दोन्ही कापून घ्यायचं, कारण आणि नंतर गाजर धुवून बिवून चांगले खिसून घ्यायचे, कारण माझी जरा खिसणी थोडीशी मोठी आहे, कारण की ती बटाटे खिसायची खिसणी आहे, त्याच्यामुळे माझा खिस जरा ब गाजराचा जरा मोठा आला आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, गाजर मी आधी नाही ते बघा दुपारी हा व्हिडिओ करत होते आणि दुपारीच हलवा बनवत होते. आणि इथे बघा एका कढईमध्ये मी इथे तेल हे तूप टाकलं आहे. तूप टाकल्यानंतर आपले जे काही गाजर खिसून घेतलेले ते गाजर टाकायचे, कारण की ना आमच्या घरी ना आम्हाला सर्वांना गाजराचा हलवा खूप आवडतो. आणि आमचा बारका बाबू आहे तो तर बघा आता फक्त ना दहा महिन्याचा झालेला आहे, तर ना त्याला गाजराचा हलवा खूप आवडतो. आम्ही काय असं वेगळ्या पद्धतीने त्यांना गाजराचा हलवा वगैरे काही देत नाही, कारण की मुलांच्या जेवणामध्ये हलवा असावा, त्याच्यामुळे ना मी गाजराचा हलवा ना त्याला कसाही दिला तरी त्याला गाजराचा हलवा खूप आवडतो. तो आमचाच हलवा आहे, तो गाजराचा हलवा खातो. आणि इथे बघा ना मी थोडंसं ते जे काही गाजर होते ते आमच्या काही कढईमध्ये जास्त बसत नव्हते, कारण कढई छोटी पडली. आणि आज मी फर्स्ट टाईमच एक किलोच्या गाजराचा हलवा बनवला आहे, कारण की अर्धा किलो गाजराचा हलवा परवाच बनवला होता, तो काही पुरलाच नाही, कारण की त्याच दिवशी तो संपून गेला. कारण की जेवण झाले आम्हाला गोड तर लागतंच, म्हणून आमच्या घरात ना काही ना काही आम्ही गोड बनवून ठेवलेलं असतं. मग इथे बघा तो जरा जास्त असं गाजर प हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं, म्हणजे परतल्यानंतर ना त्याच्यामध्ये दूध टाकायचं, ते म्हणजे गाजर जितके बुडतील तेवढे. बघा इथे मी तुम्हाला दिसत असेल की मी तेवढं दूध टाकलेलं आहे. आणि नंतर तुम्हाला जसं गोड पाहिजे ना त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये साखर ॲड करू शकता, कारण की साखर ना मला मी जास्तही गोड खात नाही पाकासारखं, म्हणजे मीडियम खायचं, मला गोड जास्त आवडतं, त्याच्यामुळे ना रोज मला जेवणामध्ये काही ना काही गोड आवडत असतं, त्याच्यामुळे मी घरात गोड बनवून ठेवलेला आहे. एखादा तरी आमच्या घरात पदार्थ तुम्हाला सापडेलच. आणि ते बघा तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकतात, मला काही दुसरं आवडत नाही, त्याच्यामुळे काजू आणि बदाम मी ह्या दोनच गोष्टी टाकत असते. काही काही जण पिस्ता वगैरे टाकतात, मला काय त्या गोष्टी आवडत नाही, म्हणून मी त्या गोष्टी बाकीच्या टाकत नसते. आणि इथे बघा आपला गाजर हलवा तर छान असा परफेक्ट असा बनत आलेला आहे. मग ना तुम्हाला तर तुमच्याकडे ना खवा असेल किंवा मावा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणता माहीत नाही, पण बट आमच्या इकडे त्याला खावाच म्हणतात, कारण की आमच्या इकडे प्रसिद्ध असा खावा भेटतो आणि त्याच्यामुळे हा आम्ही गावाकडनंच खावा आण आणून ठेवत असते. आणि एक महिना असा फ्रीजरला स्टोरेज करून ठेवते, एक एक दोन दोन महिना आमचा हा, हा खावा टिकतो फ्रीजरमध्ये. आणि इथे बघा मी ह्यावेळेस ना मी जास्ती ह्यांना ना जास्त खावा आवडतो म्हणून मी जास्त खावा टाकलेला आहे. तुम्ही नाही टाकला तरी चालतो, कारण की ना खाव्यामुळे जरा टेस्ट खरंच खूप छान लागतं. बघा इथे आपला गाजराचा हलवा तर रेडी झाला. तर आता वाजलेला आहे सहा. सहा वाजलेला सर्वांना चहाची तलफ होते. तशी मी आता माझ्या एकटीसाठी इथं चहा बनवून घेतलेला आहे. आणि इकडे बघा, ते तर नाहीत घरी, नसतात जास्त घरी, म्हणून ना मा मी इथे ना मला सकाळ संध्याकाळ ना बिस्किट असं मस्का पाव वगैरे काही ना काही खायला लागतं. मग इथे आमचा बाबूला ना तो काही चहा पित नाही, तो दूध बिस्किट खातो, पण आज त्याला मस्का पाव असेल ना तो मस्का पाव असा आवडीने खात असतो. म्हणून मी ना थोडाफार मस्का पाव त्याला दिला, कारण तो त्यातली क्रीम आधी खाऊन घेत असतो, त्याच्यामुळे तो इथं मस्का पाव खात होता. आणि इथं ना मी माझा चहा वगैरे पिऊन झाला, मी थोडीशी मुलांसोबत मस्ती केली, कारण की आपणही कधी मुलांसोबत लहान होऊन जगायचं असतं तसं म्हणतात, तसंही मी त्यांच्यासोबत, कारण की घरात मी एकटीच असते आणि दोघांनाही मी बघा कसं घेऊन खेळते, दोघांनाही बाहेर घेऊन जाणं काही शक्य होत नाही, त्याच्यामुळे मीच त्यांच्यासोबत इथं जास्त मस्ती करते आणि मी जास्त टाईम त्यांना देते. आणि ते बघा आमचं बाळ ना, त्याला ना मी इथे बसले होते, कारण की अजून स्वयंपाक तर करायला वेळ होता. मग इथं आमचा बाबू माझ्या बाजू आजूबाजूच खेळत असतो, कारण तो तर कुठे काही जास्त जात नाही, त्याच्यामुळे तो असा इथे बघा माझ्याजवळ बसून खेळतोय. आणि इकडे आमचं त्याच्या भा त्याला ना आता थोडंफार दात यायला सुरुवात झाली, म्हणून तो असं कशालाही काही चावत बसतोय. मग इथे बघा आता तो ना रिमोट वगैरे असं काही चावत असतो, कारण की ना जरा त्याला थोडीशी अशी कडक वस्तू, कारण मी त्याला टीथर वगैरे असे काही घेतलेले आहेत, कारण की ना तो त्याला काही जास्त घेत नाही, त्याला कडक वस्तू जास्त आवडतात, कारण ते दुसरं ना सॉफ्ट असतं, त्याच्यामुळे तो काही जास्त घेत नाही. मग इथं दोघंजण भाऊ भावाला असं बसवलं आणि त्यांच्यासोबत गप्पा मारल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगा. तर व्हिडिओ इथंच एंड करते, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.